Hello friends and welcome to Medprochek medical lectures. तर मित्रांनो, आज आपलं anatomy आपण सेकंड लेक्चर बघणार आहे आणि आपण आजचं जे सेकंड लेक्चर आहे तर सेकंड लेक्चरमध्ये आपण खूप इम्पॉर्टंट टॉपिक बघणार आहे, जो म्हणजे terms use in clinical anatomy. Okay, किंवा ज्या क्लिनिकल anatomy various terms use केले जातात, तर आज त्या सर्व टर्म्सचा आपण आजच्या या व्हिडिओमधून अभ्यास करणार आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या क्लिनिकल anatomy ज्या टर्म्स आहेत किंवा ज्या बेसिक ज्या क्लिनिकल टर्मिनॉलॉजीज आहेत ह्या तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. जरी एक्झामला याच्यावर कुठल्याही प्रकारचा क्वेश्चन येणार नसेल तरी पण ज्यावेळेस तुम्ही anatomy study करता तरी बेसिकमध्ये ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही अप्लाइड anatomy study करणार तर त्यावेळेस तुम्हाला त्या शब्द वाचल्या वाचल्या समजला पाहिजे की या शब्दामध्ये कुठला मिनिंग अडकलेला आहे. ओके, तर आपण बघू की terms use in clinical anatomy 51 important terms आहेत ज्या आपण आजच्या ह्या लेक्चर्स मधून कव्हर करणार आहे. ओके, तर आपला फर्स्ट जे आहे the suffix ITIS. Okay, कुठला पण वर्ड असेल आणि त्याला जर सफिक्स असेल ITIS, जर ITIS हा जर वर्ड जर असेल तर मित्रांनो त्याचा मिनिंग होतो इन्फ्लामेशन. फॉर एक्झाम्पल इथे तुम्ही बघू शकता की अपेंडिसायटिस आहे. ओके, फॉर एक्झाम्पल इथे तुम्हाला अपेंडिसायटिस आहे, टॉन्सिलायटिस आहे, त्यानंतर आर्थरायटिस आहे, न्यूरायटिस आहे, डर्माटायटिस आहे. ओके, अपेंडिसायटिस म्हणजे काय असेल तर आपलं जे अपेंडिक्स आहे तर अपेंडिक्सचं ज्यावेळेस इन्फ्लामेशन होणार, आता ऍक्च्युली जर आपण इन्फ्लामेशनचा जर स्टडी जर केला तर इन्फ्लामेशन मध्ये 5 त्याचे परत कार्डिनल साईन असतात, ज्यामध्ये सूज येणे, त्यानंतर ताप येणे, त्यानंतर तिथे पेन होणे, त्यानंतर लॉस ऑफ फंक्शन होणे, असे व्हेरियस टाईपचे किंवा रेडनेस होणे, हे काही आपले इन्फ्लामेशनचे कार्डिनल साइन्स आहेत. ओके, ज्याला आपण पॅथॉलॉजीमध्ये कार्डिनल साइन्स ऑफ इन्फ्लामेशन असं म्हणत असतो. बट सध्या आपल्याला फक्त इन्फ्लामेशन असेल तर ITIS हा वर्ड जोडला जातो, एवढंच फक्त ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरा आहे suffix ectomy. Okay, ECTOMY. Okay, ectomy जर असेल तर त्याला काय म्हणतो आपण की रिमूव्हल ऑफ the body, किंवा बॉडीचा एकदा एखादा ज्यावेळेस एखादा स्पेसिफिक पार्ट रिमूव्ह केला जातो तर त्यावेळेस त्याला एक्टॉमी हा शब्द लावला जातो. एक्झाम्पल जर बघितलं तर इथे बघू शकता तुम्ही की अपेंडेक्टॉमी. ओके, अपेंडेक्टॉमी आता हे एका सर्जरीचं नाव आहे ज्याच्यामध्ये आपण जे अपेंडिक्स आहे तर ते आपण बॉडीमधून रिमूव्ह करतोय. त्यानंतर नेक्स्ट आहे ओटॉमी. ओके, ओटॉमी म्हणजे काय, means to open and then close the hollow organ. Okay, एखादा ऑर्गन ओपन करणे सर्जरीसाठी आणि त्याला परत क्लोज करणे किंवा एक्झामिनेशन करण्यासाठी ओपन करणे आणि then परत क्लोज करणे, तर याच्यासाठी आपण एक सफिक्स वापरतो, त्याला आपण ओटॉमी असं म्हणतोय. फॉर एक्झाम्पल लॅप्रोटॉमी आहे, हिस्ट्रेटॉमी आहे, त्यानंतर सिस्टोटॉमी आहे आणि कोलेलिथियोटॉमी. आता लॅप्रोटॉमी जर बोललो आपण तर ज्यावेळेस आपल्या पोटाच्या ओपन सर्जरीच असतात तर त्याला आपण काय बोलणार, तर त्याला आपण लॅप्रोटॉमी असं म्हणतो, ज्यामध्ये आपलं जर ऍबडोमिनल कॅव्हिटी आहे तर तिला ओपन करून परत क्लोज केलं जातं, त्याला आपण लॅप्रोटॉमी असं म्हणतो. त्यानंतर आता नेक्स्ट आहे त्यामध्ये आपण बघतोय की ओस्टॉमी. ओके, ओस्टॉमी हा जो सफिक्स आहे means to open the hollow organ and leave it open. Okay, एखादा जो हॉलो ऑर्गन आहे तर त्याला ओपन करणे आणि मग त्याला लाईफ टाईम साठी ओपनच ठेवणे, त्याला आपण ओस्टॉमी म्हणतो. याचा जर एकदम बेसिक एक्झाम्पल जर घेतलं तर ट्रकिओस्टॉमी. ओके, ज्यावेळेस तुमच्या क्लिनिकल पोस्टिंग असतील ICU मध्ये तुम्हाला ट्रकिओस्टॉमीचे पेशंट्स बघायला मिळतील. ओके, ज्यावेळेस एखाद्या पेशंटला लॉंग टाइम व्हेंटिलेशन लागत असतं किंवा त्याला आर्टिफिशियल आपण एअर प्रोव्हाइड करत असतो, तर त्याला आपण इथे ट्रकिया आहे तर ट्रकियाला आपण होल करून तिथे एक ट्रकिओस्टॉमी ट्यूब टाकत असतो. ओके, त्याला आपण लाईफ टाईम कधी कधी ओपन ठेवतो. जर पेशंटला जर वरती नेझलचा जर प्रॉब्लेम जर असेल तर त्या कंडिशनमध्ये आपण त्याला लाईफ टाईम साठी ओपन ठेवतो, त्या कंडिशनला आपण म्हणतो मित्रांनो ट्रकिओस्टॉमी. त्यानंतर एक आहे suffix oma. Okay, OMA means tumour. Okay, for example lipoma. Lipoma म्हणजे आपला सॉफ्ट टिश्यूचा ट्युमर असतो. त्यानंतर ऑस्टिओमा म्हणजे बोन्सवर आलेल्या कुठल्याही प्रकारची गाठ, त्याला आपण काय म्हणणार? ऑस्टिओमा. त्यानंतर आहे न्यूरोफायब्रोमा आहे, हिमॅन्जिओमा आहे, कार्सिनोमा आहे. कार्सिनोमा म्हणजे कॅन्सरस गाठ किंवा कॅन्सरस ट्युमर असतं, त्याला आपण कार्सिनोमा असं म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो प्युबर्टी. ओके, आता प्युबर्टी तुम्हाला सर्वांना माहिती, बायोलॉजी मधला हा वर्ड आहे. The age at which secondary sexual characters are start to develop. Okay, 12 ते 15 वर्ष असतात हे गर्ल्समध्ये. ओके, याच्यावर तुम्हाला एमसीक्यू विचारला जाऊ शकतो की प्युबर्टी एज मेल्समध्ये आणि फिमेल्समध्ये किती असतं, आणि 13 ते 16 असतं बॉईजमध्ये. त्यानंतर प्युबर्टीचे कोणते कोणते व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक्स असतात, कोणते सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरिस्टिक्स बॉडीमध्ये डेव्हलप होण्यासाठी स्टार्ट होतात, तर त्यावर पण तुम्हाला 5 मार्कासाठी किंवा 2 मार्कासाठी स्पेसिफिकली क्वेश्चन हा एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे सिम्पटम्स आणि साइन्स. ओके, आता सिम्पटम्स आणि साइन मध्ये डिफरन्स आहे. ओके, सिम्पटम्स म्हणजे काय, तर subjective complaints of the patient about his disease, आणि साइन्स म्हणजे काय, तर objective findings of the doctor on the patient. Okay, आता सिम्पटम्स म्हणजे काय की जे लक्षणं पेशंटला जाणवत आहेत, आपण त्याला लक्षणं, आपण साइनला आपण लक्षणं म्हणणार. ओके ओके, तर सिम्पटम्स म्हणजे काय, तर सब्जेक्टिव्ह कंप्लेंट, पेशंट जे कंप्लेंट करते, फॉर एक्झाम्पल पेशंट बोलतोय की माझ्या पोटामध्ये दुखतंय, तर हे काय झालं त्याचं सिम्पटम झालं. ओके, आणि पोटावर सूज आलेली आहे हे आपण ॲसेस केलं तर हे काय झालं त्याचं साईन झालं. ओके, ज्यावेळेस एखादा पेशंट बोलतोय की मला गरम वाटतंय तर ते त्याचं सिम्पटम झालं, आणि ज्यावेळेस आपण त्याचा फिवर चेक करणार आणि त्याला फिवर आपल्याला जाणवणार तर ते झालं त्याचं फिजिकल साईन. ओके, साईन आणि सिम्पटम. ओके, लक्षणं आणि चिन्ह. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो डायग्नोसिस. डायग्नोसिस म्हणजे काय, Identification of disease or determination of the nature of disease. Okay, एखादा पेशंट तुमच्याकडे काहीतरी कंप्लेंट घेऊन येतोय आणि तुम्ही त्याला कोणता डिसीज झाला हे आयडेंटिफाय करताय, तर त्याला आपण काय बोलणार मित्रांनो, डायग्नोसिस. ओके, डायग्नोसिस हा खूप इम्पॉर्टंट वर्ड आहे आणि तुम्ही फर्स्ट इयर पासूनच ज्यावेळेस हॉस्पिटल पोस्टिंगला जाणार तर तुम्हाला डायग्नोसिस प्रत्येक पेशंटच्या फाईलमध्ये हा शब्द 101% रीड करायला मिळेल. Okay, diagnosis, final diagnosis, provisional diagnosis, again त्याचे 2 टाइप्स पडतात, ते तुम्हाला नेक्स्ट मध्ये समजेल. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो प्रोग्नोसिस. आता प्रोग्नोसिस म्हणजे काय की फ्युचरमध्ये या कंडिशन बद्दल काय अजून आउटकम येऊ शकतं, याला आपण म्हणतो मित्रांनो प्रोग्नोसिस. म्हणजे काय, forecasting the probable course or ultimate outcome of the disease. Okay, for example एखादा पेशंट आहे आणि त्या पेशंटला डेंग्यू झालाय. ओके, त्याला डेंग्यू फिवर आहे, तर आपण फोरकास्ट करू शकतो की 2 दिवसांनी माइट बी याच्या प्लेटलेट्सचा काउंट कमी होऊ शकतो, त्याला आपण काय म्हणतो, प्रोग्नोसिस म्हणतो. फॉर एक्झाम्पल आता एखादा जर कॅन्सरचा पेशंट जर असेल तर आपण त्याला प्रोग्नोस करू शकतो की हा लाईफ टाईम कधी बराच होऊ शकत नाही किंवा याला आता लाईफ टाईम या आजारापर्यंत सोबतच घेऊन चालावं लागणार, याला आपण काय बोलतो, प्रोग्नोसिस. म्हणजे एखाद्या डिसीजचं नेचर पुढे चालून काय होऊ शकतं ते आपण ज्यावेळेस फोरकास्ट करतो किंवा ठरवतो किंवा जस्ट एक ॲज्युम करतो, त्या गोष्टीला आपण काय म्हणतो मित्रांनो, प्रोग्नोसिस. त्यानंतर नेक्स्ट आहे पायरेक्झिया. पायरेक्झिया म्हणजे फिवर. ज्यावेळेस आपण टेम्परेचर वाढतं त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? पायरेक्झिया. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो लिजन, इंजुरी और लिजन म्हणजे काय? लिजन म्हणजे काय? एखादी जी कोणती पण इंजुरी किंवा circumscribe pathological changes in the tissue. एखाद्या टिश्यूवर ज्यावेळेस एखादी छोटी फार इंजुरी होणार तर त्या इंजुरीला आपण लिजन्स या शब्दाने, हा सायंटिफिकल वर्ड आहे लिजन. आता इंजुरी म्हणायचं नाहीये, ज्यावेळेस बॉडीवर कुठे पण तुम्हाला काही जखम दिसेल तर रॅदर दॅन इंजुरी तुम्ही त्याला लिजन्स हा वर्ड युज करायचा आहे. त्यानंतर आता इन्फ्लामेशन. ओके, आता इन्फ्लामेशन तुम्हाला मगाशी सांगितलं की कार्डिनल साइन्स काय असतात. It is the local reaction of the tissue to an injury or abnormal stimulation caused by physical, chemical or biological agent. Okay, आपली बॉडी आहे, बॉडीवर ज्यावेळेस एखाद्या ॲबनॉर्मल स्टिम्युलेशन आपल्याला येणार, फॉर एक्झाम्पल तुम्हाला तिथे चटका लागला, काही मार लागला, तर त्यावेळेस बॉडी त्याला जे रिस्पॉन्स करणार तर त्या गोष्टीला आपण काय म्हणतो मित्रांनो? इन्फ्लामेशन म्हणतो. आता इन्फ्लामेशनचे 5 कार्डिनल साइन्स आहेत पॅथॉलॉजीमध्ये. फर्स्ट जर बघितलं तर त्याच्यामध्ये आहे मित्रांनो स्वेलिंग. फॉर एक्झाम्पल तुम्हाला चटका लागला, चटका लागल्यानंतर तिथे जी सूज येते त्याला आपण स्वेलिंग म्हणणार. त्यानंतर तिथे थोडंफार दुखणार, त्याला आपण काय बोलणार मित्रांनो? पेन. त्यानंतर तिथे लालसरपणा पण येऊ शकतो, डास चावला, काही मच्छर चावला, काही तुम्हाला खरचटलं तर तिथं जे रेडनेस येते तर त्याला आपण काय म्हणतो? रेडनेस. ओके, हे पॅथॉलॉजिकल साइन्स आहे. त्यानंतर वॉर्मथ ऑफ हीट. ओके, तिथला जो एरिया आहे तर तो थोडा तुम्हाला गरम वाटेल आणि ज्यावेळेस जास्तच खूप मोठं इन्फ्लामेशन असेल तर लॉस ऑफ फंक्शन पण होऊ शकतं, म्हणजे तो जो पर्टिक्युलर ऑर्गन आहे तर त्याचं पूर्ण जे फंक्शनचा पण लॉस होऊ शकतो. हे झालं इन्फ्लामेशन. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो इडिमा. आता इडिमा म्हणजे काय? इडिमा मोस्टली आपण पिडल इडिमा, फेशियल इडिमा हे काही क्लिनिकल इडिमाचे टाइप्स आहेत जे तुम्हाला नेक्स्ट तुम्ही ज्यावेळेस स्टडी कराल डीपमध्ये अजून क्लिनिकल स्टडी तर त्यामध्ये तुम्हाला समजेल. Okay, swelling due to accumulation of fluid into the extra cellular space. Okay, बॉडीच्या ज्या एक्स्ट्रा सेल्युलर स्पेस असतो तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस पाण्याचं अक्युमुलेशन होतं, तुम्ही किडनी फेल्युअरचे पेशंट्स किंवा लिव्हर डिसीजचे पेशंट जर बघितले तर तुम्हाला 101% त्याच्यामध्ये इडिमा बघायला मिळेल, किंवा डीबीटीचे जर पेशंट बघितले तर तुम्हाला त्या पेशंटच्या लोअर लिम्समध्ये इडिमा बघायला मिळेल. ओके, इडिमा म्हणजे काय? स्वेलिंग असते आणि आपण त्याचे जर दाबलं तर तिथे खड्डा पडतो. तुम्ही एकदा गुगलवर जा आणि इडिमा काय असतं सर्च करून बघा, पिटिंग इडिमा टाईप करा, तुम्हाला लगेच समजून जाईल. त्यानंतर नेक्स्ट टर्म आहे मित्रांनो थ्रोम्बोसिस. ओके, थ्रोम्बोसिस म्हणजे काय आहे? Intravascular coagulation or solidification of the blood. ज्यावेळेस आपली ब्लडची एक व्हेसल आहे आणि त्या व्हेसलमध्ये ज्यावेळेस एखाद्या पार्टिकलचं ॲग्रिगेशन होते आणि तिथे थ्रोम्बोस बनतोय, म्हणजे तिथं एक ज्यावेळेस एक ब्लड आपण फ्लो चालू असतो तर त्या फ्लोमध्ये काही कोॲग्युलेशन, सॉलिडिफिकेशन ऑफ the आपले ब्लड मधले जे पार्टिकल्स असतात किंवा जे व्हेरियस टाईपचे आपले ब्लडचे कॉम्पोनंट्स असतात तर त्याचं ॲग्रिगेशन होऊन ते ज्यावेळेस एक ॲग्रिगेटेड एक फॉर्म बनवतात त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? थ्रोम्बोसिस. त्यानंतर नेक्स्ट आहे एम्बोलिझम. आता हे थ्रोम्बोसिस एका जागेवर स्टक असतात, ज्यावेळेस त्याचा एखादा तुकडा हा ब्लड सोबत फ्लो होत असतो त्याला आपण एम्बोलिझम असं म्हणतो. एम्बोलिझमचे व्हेरियस टाइप्स असतात, सॉलिड असतात, गॅस एम्बोलिझम असतात, त्यानंतर लिक्विड एम्बोलिझम पण असतात. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो हिमोरेज. आता हिमोरेज म्हणजे काय? बॉडीमध्ये कुठली पण इंटरनल किंवा एक्सटर्नल जी ब्लिडिंग होते त्याला आपण हिमोरेज असं म्हणतो. आता हिमोरेजमध्ये व्हेनस हिमोरेज असू शकतं, आर्टेरियल असू शकतं आणि कॅपिलरी हिमोरेज पण असू शकतं. त्यानंतर अल्सर.
ओके, अल्सर म्हणजे काय? अ लोकलाइज गॅप किंवा breach or gap erosion in the surface of continuity of the skin or mucous membrane. याचा तुम्ही जर बेटर एक्झाम्पल जर घेतलं तर तुम्ही आपलं स्टमकची जी इंटरनल लाइनिंग आहे किंवा स्टमकचा जो म्युकोसल लेअर आहे त्या म्युकोसल लेअरमध्ये जास्त ऍसिडिटीमुळे ज्यावेळेस मध्ये मध्ये गॅप्स येतात तर त्या कंडिशनला आपण काय म्हणतो मित्रांनो? अल्सर्स असं म्हणत असतो. त्यानंतर सायनस. सायनस म्हणजे काय? A blind tract open at one end and line by epithelium. Okay, कुठलं पण एक नळीसारखा जो ट्रॅक असतो जो एका साईडना ब्लाइंड असतो म्हणजे एका साईडना लॉक असतो त्याला आपण काय म्हणणार मित्रांनो? सायनस असं म्हणणार आणि त्याला line by epithelium. Okay, internally ते इपिथिलियमनी लाईन असतात. ओके, त्यानंतर आता नेक्स्ट जे आहे ते असतं मित्रांनो फिस्टुला. फिस्टुला म्हणजे काय? फिस्टुला हा a tract open at the both ends or line by the epithelium. Okay, असा एखादा ट्रॅक जो दोन्ही पण साईडला ओपन होतो त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? फिस्टुला असं म्हणत असतो. त्यानंतर नेक्रोसिस. नेक्रोसिस म्हणजे काय? Local death of the tissue or organ due to irreversible damage to the nucleus. Okay, necrosis, याला नेक्रोसिसला आपण जर एकदम बेसिकली जर बघितलं तर ॲपोप्टोसिस आणि नेक्रोसिस अशा दोन टर्मिनॉलॉजीज आपण यूज करतो. ओके, ज्यावेळेस एखादी सेल किंवा टिश्यू आहे त्याची नॅचरल डेथ होते तर त्याला आपण ॲपोप्टोसिस असं म्हणतो. हा एक वर्ड तुम्ही याच्यामध्ये लिहून घ्या, इथे नाही ॲपोप्टोसिस. ओके, आणि सेकंड आहे नेक्रोसिस. नेक्रोसिस म्हणजे काय? ज्यावेळेस एखाद्या टिश्यूची किंवा सेलची आर्टिफिशियल डेथ होते, फॉर एक्झाम्पल तुम्ही तिथं काहीतरी तुम्हाला काही तिथं खर्चटलंय, चटका लागलाय, त्यामुळे तिथले जे टिश्यू आहेत किंवा सेल्स आहेत त्याची जी आर्टिफिशियल डेथ होते, काही केमिकल असेल तिथं केमिकल तुमच्याकडून पडलं तर ती जी सेलची डेथ होते तर त्या डेथला आपण काय म्हणणार मित्रांनो? नेक्रोसिस असं म्हणणार. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो डिजनरेशन. ओके, डिजनरेशन म्हणजे काय? Retrogressive changes causing the deorientation in the structure and functional qualities. Okay, म्हणजे एखादा टिश्यू किंवा सेल्स असणे तर त्याचं रेट्रोग्रेसिव्ह चेंजेस म्हणजे त्याची जी ग्रोथ होती तर ग्रोथकडे न जाता ते रिव्हर्सिबल येणे म्हणजे त्याची ग्रोथ कमी होणे, किंवा एखादी गोष्ट आपण बघतो की एक झाड आपण त्याला जर पाणी जर देत राहिलं तर ते वाढत राहतं आणि त्याला जर आपण जर पाणी द्यायचं जर कमी जर केलं तर ते झाड हळूहळू जळून जायला लागतं. तर असं आपलं जे टिश्यूचा जो डॅमेज हळूहळू होतो तर त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? डिजनरेशन असं म्हणत असतो. Okay, it is a reversible process, it may end into the necrosis. Okay, reversible process म्हणजे काय? एखादा टिश्यू जर डेथ होतोय बट त्याला जर ऍक्च्युअल टाइम मध्ये जर नरिशमेंट जर भेटली तर तो परत ग्रो पण होऊ शकतो आणि जर नाही जर भेटली तर त्याचा पूर्ण डेथ पण होऊ शकते. त्याला आपण काय म्हणणार मित्रांनो? नेक्रोसिस म्हणजे काय? त्याचं आर्टिफिशियल डेथ होणे. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो गँग्रीन. गँग्रीन म्हणजे काय? It is the form of necrosis combine with the putrefaction. Okay, म्हणजे ज्यावेळेस एखाद्या सेलचं आर्टिफिशियल डेथ होती आणि तिथं पस फॉर्मेशन पण आहे, ओके, कॅशियस नेक्रोसिस पण आहे, त्याला आपण काय म्हणणार मित्रांनो? गँग्रीन असं म्हणणार. त्यानंतर आहे मित्रांनो इन्फ्राक्शन. आता इन्फ्राक्शन म्हणजे काय? ज्यावेळेस एखादा सेल किंवा टिश्यू आहे तर त्या टिश्यूला कुठून तरी ब्लड सप्लाय चालू असतो, ज्यावेळेस तो ब्लड सप्लाय बंद होतो आणि त्यानंतर त्या टिश्यूला नरिशमेंट भेटत नाही आणि त्या टिश्यूची नंतर हळूहळू डेथ व्हायला लागते, तर त्याला आपण काय म्हणणार मित्रांनो? इन्फ्राक्शन. याचा बेस्ट एक्झाम्पल आहे मायोकार्डियल इन्फ्राक्शन. त्यानंतर आहे मित्रांनो ॲट्रोफी. ओके, ॲट्रोफी जर बघितलं तर काय?
Diminution in the size of cell, tissue or organ or a part of due to loss of its nutrition. Okay, atrophy म्हणजे काय की एखादा सेल जो आहे तर सेलची साईज कमी होणे आणि सेलची साईज कमी झाल्यामुळे त्या पर्टिक्युलर ऑर्गनची साईज कमी होणे, त्याला आपण काय म्हणतो? ॲट्रोफी. आणि याचं रिझन काय आहे मित्रांनो? तर लॉस ऑफ न्यूट्रिशन. ओके, एखादं जो ऑर्गन आहे जर त्या ऑर्गनला प्रॉपर न्यूट्रिशन जर भेटलं जर नाही तर त्यानंतर त्या ऑर्गनच्या ज्या सेल्स आहेत तर त्याची साईज हळूहळू छोटी व्हायला लागते आणि अल्टिमेटली तो पूर्ण ऑर्गनच हा छोटा पडून जात असतो. त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? ॲट्रोफी असं आपण म्हणत असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो डिस्ट्रॉफी. ओके, डिस्ट्रॉफी म्हणजे काय? Diminution in the size due to defective nutrition. Okay, dystrophy म्हणजे काय? डिफेक्टिव्ह न्यूट्रिशनमुळे, म्हणजे इथं काय ॲट्रोफीमध्ये लॉस ऑफ न्यूट्रिशन आहे आणि डिस्ट्रॉफी म्हणजे काय? डिस्ट्रॉफीमध्ये डिफेक्टिव्ह न्यूट्रिशन आहे, म्हणजे प्रॉपर जेवढं न्यूट्रिशन पाहिजे तर ते प्रॉपरली भेटत नाही, त्याला आपण डिस्ट्रॉफी असं म्हणत असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो हायपरट्रॉफी. ओके, आता hypertrophy as opposite to atrophy. Atrophy मध्ये काय होत होतं की सेलचे ज्या साईज आहेत तर ते साईज कमी झाल्यामुळे ऑर्गनची साईज कमी व्हायची आणि हायपरट्रॉफी मध्ये काय होतंय की आपल्या ज्या सेल्स आहेत तर सेलची साईज वाढते आणि सेलची साईज वाढल्यामुळे अल्टिमेटली आपले जे ऑर्गन आहे तर ऑर्गनची पण साईज वाढते, त्याला आपण काय म्हणणार मित्रांनो? हायपरट्रॉफी असं म्हणणार. त्यानंतर नेक्स्ट आहे सॉरी, त्याला आपण म्हणणार हायपरप्लाझिया. ओके, हायपरप्लाझियामध्ये काय होतंय आता सेलचे जे नंबर्स आहेत तर ते सेलचे नंबर्स वाढतात. ओके, हायपरट्रॉफीमध्ये सेलची साईज वाढल्यामुळे ऑर्गनची साईज वाढते, हायपरप्लाझियामध्ये सेलचे नंबर वाढतात आणि सेलचे नंबर वाढल्यामुळे त्याची साईज वाढते. ओके, तर हायपरप्लाझिया, त्यानंतर हायपरट्रॉफी आणि ॲट्रोफी खूप इम्पॉर्टंट टर्मिनॉलॉजी आहेत. ओके, दोन दोन मार्कासाठी तुम्हाला याच्यावर किंवा याच्यावर एक एक मार्काचा एमसीक्यू पण विचारला जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो हायपोप्लाझिया. ओके, हायपोप्लाझिया म्हणजे काय? इनकम्प्लीट डेव्हलपमेंट. एखाद्या ऑर्गनची ज्यावेळेस इनकम्प्लीट डेव्हलपमेंट होते तर त्याला आपण हायपोप्लाझिया असं म्हणतो. त्यानंतर एप्लाझिया. एप्लाझिया म्हणजे काय? जी नॉर्मल डेव्हलपमेंट आहे तर ती नॉर्मल डेव्हलपमेंट ऑर्गनची होत नाहीये, त्याला आपण फेल्युअर ऑफ डेव्हलपमेंट. ओके, त्याला आपण म्हणणार फेल्युअर ऑफ डेव्हलपमेंट. त्यानंतर सिंड्रोम. ओके, सिंड्रोम म्हणजे काय? सिंड्रोम म्हणजे it is the group of diverse symptoms or sign. Okay, ज्यावेळेस various sign and symptom combine येतात आणि एक डिसीजचं कॅरेक्टरिस्टिक्स बनवतात त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? सिंड्रोम असं त्याला आपण म्हणत असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो पॅरालिसिस. ओके, पॅरालिसिस जर बघितलं तर loss of motor power. Okay, आपली जी बॉडीची जी मोटर पॉवर आहे म्हणजे हालचाल करण्याची जी क्षमता आहे तर ज्यावेळेस ती क्षमता आपली लॉस होते तर त्या कंडिशनला आपण पॅरालिसिस असं म्हणत असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो हेमिप्लेजिया. ओके, हेमिप्लेजिया म्हणजे काय? Paralysis of the half of the body. Okay, बॉडीची ज्यावेळेस हाफ म्हणजे काय राईट साईड किंवा लेफ्ट साईड ज्यावेळेस हाफ बॉडी आपली पॅरालाइज होते त्याला आपण हेमिप्लेजिया असं म्हणतो. त्यानंतर आहे मित्रांनो पॅराप्लेजिया. ओके, पॅराप्लेजिया जर बघितलं तर पॅराप्लेजिया काय? Paralysis of the both lower limb. Okay, ज्यावेळेस आपले दोन्ही पण पाय आहेत तर दोन्ही पण पायांचे ज्यावेळेस पॅरालिसिस होतं तर त्याला आपण पॅराप्लेजिया असं म्हणत असतो. त्यानंतर आहे मोनोप्लेजिया. मोनोप्लेजिया म्हणजे काय? Paralysis of the single limb. Okay, तुमचा एक हात किंवा एक पाय ज्यावेळेस याचं पॅरालिसिस होत असतं, तर त्याला आपण म्हणतो मोनोप्लेजिया. त्यानंतर आहे क्वाड्रिप्लेजिया. क्वाड्रिप्लेजियामध्ये चारी पण, ओके, दोन्ही पण हात आणि दोन्ही पण पाय, चारी पण अवयवांचं ज्यावेळेस आपलं पॅरालाइज होतं किंवा loss of motor neuron function होतं, तर त्याला आपण क्वाड्रिप्लेजिया असं म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट आहे ॲनास्थेशिया. ओके, ॲनास्थेशिया म्हणजे भूल देणे. ओके, जे आपली टच सेन्सिटिव्हिटी आणि सेन्सरी सेन्सिटिव्हिटी आहे तर तिचा लॉस होणे, त्याला आपण ॲनास्थेशिया असं म्हणत असतो. त्यानंतर आहे ॲनाल्जेसिया. ओके, ॲनाल्जेसिया म्हणजे काय? Loss of pain sensitivity. Okay, जे आपल्याला त्रास होतो किंवा जे आपल्याला पेन आहे तर तो पेन ज्यावेळेस कमी व्हायला लागतो त्याला आपण ॲनाल्जेसिया असं म्हणतो. याचं एक्झाम्पल आहे आपण ॲनाल्जेसिक ड्रग्स वापरत असतो. ओके, ज्यावेळेस एखाद्या पेशंटला काही लोकलाइज पेन असतं तर त्या कंडिशनमध्ये आपण त्याला देतो ॲनाल्जेसिक ड्रग्स. ॲनाल्जेसिक्स म्हणजे काय? ॲनाल्जेसिया असे ड्रग्स किंवा असे काही केमिकल सबस्टन्सेस जे तुमची जी पेनची जी सेन्सिटिव्हिटी आहे तर ती सेन्सिटिव्हिटी मित्रांनो कमी करतात. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो थर्मानेस्थेशिया. थर्मानेस्थेशिया म्हणजे काय? Loss of the temperature sensitivity. Okay, जे आपली टेम्परेचर सेन्सिटिव्हिटी आहे तर ती कमी होणे म्हणजे थर्मानेस्थेशिया. भरपूर असे लोक असतात की जे उकळत्या तेलामध्ये हात टाकतात, उकळत्या तेलामध्ये पाणी किंवा उकळत्या पाण्यामध्ये हात टाकतात, तर त्या पर्टिक्युलर पेशंटला काय असतं? थर्मानेस्थेशिया. म्हणजे काय की ते जे हीट जे सेन्सेशन आहे तर ते हीट सेन्सेशन बॉडी कॅच करत नाही. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे हायपरएस्थेशिया. ओके, हायपरएस्थेशिया म्हणजे काय की ॲबनॉर्मली इन्क्रीज the sensitivity, म्हणजे असं बोट जरी लावलं तरी पण त्या पेशंटला पेन होणे, त्याला आपण काय म्हणतो? हायपरएस्थेशिया. त्यानंतर आहे मित्रांनो पॅरास्थेशिया. पॅरास्थेशिया म्हणजे काय? Perverted feeling of sensation. Okay, paraesthesia म्हणजे काय? Perverted feeling of sensation. त्यानंतर नेक्स्ट आहे कोमा. कोमा म्हणजे काय? डीप अनकॉन्शियसनेस, पेशंट अनकॉन्शियस होणे, त्याला आपल्या सभोवताली काय चालू आहे, ओके, म्हणजे कोण बोलतंय, कोण चालतंय, कोण आवाज देतंय, म्हणजे बाहेरच्या ज्या सर्व ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत तर त्या ऍक्टिव्हिटीचं काहीच भान नसणे, motor as well as sensory दोन्ही पण जे फंक्शन्स आहेत तर ते डिमिश होणे, त्या पेशंटला आपण म्हणतो कोमा, त्याला आपण ब्रेन डेथ असं पण म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो ट्युमर किंवा निओप्लाझम. आता निओ म्हणजे न्यू आणि प्लाझम म्हणजे ग्रोथ. ज्यावेळेस बॉडीमध्ये कुठल्या पण एखाद्या नवीन टिश्यूची ग्रोथ होते त्याला आपण ट्युमर किंवा निओप्लाझम असं म्हणत असतो. त्यानंतर बिनाईन. बिनाईन म्हणजे काय? Mild illness or growth which does not endanger the life. Okay, benign आणि मॅलिग्नंट खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, आता ट्युमरचे दोन टाइप्स इथे ध्यानात ठेवा, एक असतो बिनाईन ट्युमर आणि एक असतो मॅलिग्नंट ट्युमर. बिनाईन ट्युमर म्हणजे काय की असा ट्युमर जो वाढल्याने बॉडीला काहीच प्रकारचे म्हणजे त्याचे काही दुष्परिणाम बॉडीवर पडत नाही, त्याला आपण म्हणणार बिनाईन ट्युमर. आणि मॅलिग्नंट ट्युमर म्हणजे काय की असा ट्युमर ज्याची ग्रोथ खूप फास्ट आहे आणि ज्याचं कन्व्हर्जन आहे कॅन्सरस ट्युमर मध्ये होऊ शकतं, त्याला आपण काय म्हणणार? मॅलिग्नंट. ओके, आता मॅलिग्नंट ट्युमर जर बघितलं which is resistant to treatment, म्हणजे त्याला कुठल्याच प्रकारची ट्रीटमेंट त्याच्यावर इफेक्ट करत नाही आणि ends into the death. Okay, ज्यावेळेस बॉडीमध्ये मॅलिग्नंट ट्युमर असतो तर त्याचा एंड कधी होणार? ज्यावेळेस त्या पर्सनची डेथ होणार त्याच वेळेस त्या ट्युमरची डेथ होत असते. त्यानंतर म्हणजे पर्सनची डेथ ज्यावेळेस होणार त्यावेळेस तो ट्युमर किंवा मॅलिग्नंट ट्युमर हा एंड होणार. त्यानंतर कार्सिनोमा. कार्सिनोमा म्हणजे काय? Malignant growth arising from the epithelium, ectoderm or endoderm. म्हणजे आपल्या बॉडीचे जे इपिथेलियम आहे, आता आपण ज्यावेळेस टिश्यूचा स्टडी करणार त्यावेळेस आपण बघणार की इपिथेलियम म्हणजे काय असतं. ओके, इपिथेलियम सध्या पुरतं एवढं ध्यानात ठेवा की बॉडीच्या जे पण सॉफ्ट कव्हरिंग्स असतात तर त्याच्यावर जी लेअर असते एक स्पेशल टिश्यूची, त्याला आपण म्हणतो इपिथेलियल टिश्यू. ओके, आणि या इपिथेलियल टिश्यू मध्ये ज्यावेळेस कार्सिनोमा म्हणजे असं मॅलिग्नंट ट्युमरची ज्यावेळेस ग्रोथ होते तर त्याला आपण म्हणतो कार्सिनोमा. फॉर एक्झाम्पल जे आपले गॅस्ट्रिक कार्सिनोमा आहे तर त्याचं तुम्ही इथे एक्झाम्पल घेऊ शकता, किंवा युटेराइन कॅन्सरचं पण इथे एक्झाम्पल घेऊ शकता. त्यानंतर एक आहे सार्कोमा. सार्कोमा म्हणजे काय? Malignant growth arising from the connective tissue. तो बॉडीचे जे कनेक्टिव्ह टिश्यू आहे, फॉर एक्झाम्पल बोन असेल, त्यानंतर मसल असेल, टेंडन्स असतील, ब्लड असेल, याच्यामध्ये ज्यावेळेस मॅलिग्नंट ग्रोथ होते, म्हणजे अनवॉन्टेड टिश्यूची ग्रोथ होते, तर त्या कंडिशनला आपण बोलणार मित्रांनो सार्कोमा. ओके, कार्सिनोमा म्हणजे काय? कार्सिनोमा म्हणजे इपिथेलियम पासून आलेली ग्रोथ कार्सिनोमा, आणि सार्कोमा म्हणजे काय की कनेक्टिव्ह टिश्यू पासून आलेली ग्रोथ, त्याला आपण सार्कोमा असं म्हणत असतो. त्यानंतर नेक्स्ट काही फ्यू टर्मिनॉलॉजीज आहेत अजून मित्रांनो उरलेल्या, त्या पण आपण लगेच त्याचा स्टडी करून घेऊ. ओके, कॅन्सर. आता कॅन्सर म्हणजे काय? A general term use in the indicate any malignant neoplasm. Okay, ज्यावेळेस मॅलिग्नंट निओप्लाझम, निओप्लाझमचा अर्थ मी आता तुम्हाला सांगितलं, निओ म्हणजे न्यू आणि प्लाझम म्हणजे ग्रोथ, आणि मॅलिग्नंट म्हणजे काय? मॅलिग्नंट म्हणजे अशा पद्धतीचा ट्युमर का ज्याचा एंड कधीच होत नाही, ज्यावेळेस पर्सनची डेथ होणार त्याच वेळेस त्या ट्युमरचा एंड होणार. आणि सेकंड इम्पॉर्टंट गोष्ट, मॅलिग्नंट ट्युमरवर कुठल्याच प्रकारची ट्रीटमेंट इफेक्ट करत नाही. ओके, आता केमोथेरपी, रेडिएशन थेरपी अशा भरपूर ट्रीटमेंट आलेल्या आहेत, बट स्टील त्या फक्त तुम्हाला सिम्टोमॅटिकली आहेत. ओके, पूर्ण डिसीज त्या कव्हर पण करू शकत नाही. Okay, a general term use to indicate any malignant neoplasm. Okay, ज्यावेळेस एखाद्या बॉडीमध्ये मॅलिग्नंट निओप्लाझम स्टार्ट होतो तर तो इंडिकेट करण्यासाठी आपण कॅन्सर हा वर्ड यूज करत असतो. Okay, which shows invasive result and result into which shows invasiveness. Okay, invasiveness म्हणजे काय, कुठेतरी त्याची ग्रोथ होते and result into the death of patient. आणि कॅन्सरचा जो रिझल्ट आहे तर तो कशामध्ये आहे, डायरेक्टली पेशंटच्या डेथमध्येच होत असतो. ओके, त्यानंतर नेक्स्ट जे आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आपण बघणार आहे की मेटास्टॅसिस म्हणजे काय आहे. ओके, आता मेटास्टॅसिस काय ते बघू आपण. मेटास्टॅसिस म्हणजे काय, the spread of local disease किंवा spread of the local disease like cancer cells to the distance part of the body. For example बॉडीचा हा एक पार्ट आहे. ओके, हा येलो कलर मधला एक पार्ट आहे मित्रांनो. त्यानंतर इथे मी तुम्हाला आणि हा जो ब्लू कलरचा जो पार्ट आहे तर हा एक पार्ट आहे. तर बॉडीचे असे दोन पार्ट आहेत आणि दोन्हीला कनेक्ट करणारे काय आपल्या इथल्या काय आहेत, ब्लड वेसल्स असतील. ओके, ही एक ब्लड वेसल्स आहे, त्यानंतर ही एक ब्लड वेसल्स आहे जी इकडल्या एका ऑर्गनकडे जाते, परत इकडे ती, असं बॉडीमध्ये भरपूर प्रकारचा blood supply organ to organ start असतो. आणि हा जो येलो कलरचा ऑर्गन आहे माइट बी इथे आपण हा पिंक कलर यूज करू. हा जो पिंक कलर इथे मी दाखवला आहे तर हा पिंक कलर म्हणजे इथं काय एक मॅलिग्नंट ट्युमर आहे किंवा इथे कॅन्सरची वाढ होते. तर कॅन्सरची वाढ रक्तासोबत याचे काही पार्टिकल्स ग्रो होणार आणि ह्या जो ब्लड आहे तर या ब्लड सोबत असे इकडे खाली येणार, ट्रॅव्हल होऊन हा जो सेकंड ऑर्गन आहे तर सेकंड ऑर्गनवर येणार. तर हा जो रूट आहे, ओके, म्हणजे ब्लड थ्रू जे त्याचा जे डिस्टंट पार्टला त्याचं जे स्प्रेडिंग होतंय, तर या स्प्रेडिंगच्या कंडिशनला आपण मित्रांनो काय बोलणार, तर या स्प्रेडिंगच्या कंडिशनला आपण बोलणार मेटास्टॅसिस. ओके, त्यानंतर आता नेक्स्ट जी टर्मिनॉलॉजी आहे, तर नेक्स्ट टर्मिनॉलॉजी कोणती आपली, तर ती म्हणजे कॉन्व्हल्सन्स. ओके, कॉन्व्हल्सन्स म्हणजे काय, the recovery period between the end of a disease and restoration of the complete health. म्हणजे एखादा पेशंटला फॉर एक्झाम्पल एखादा आजार होता, आपण त्याला कन्सिडर करू की डेंग्यू फिवर होता. ओके, डेंग्यू फिवर होता, डेंग्यू फिवर आता रिलीज झालाय, म्हणजे डेंग्यू फिवर आता पेशंटला नाहीये, त्या कुठल्या अँटीबॉडीज वगैरे आता फाउंड होत नाही, म्हणजे पेशंट आता डेंग्यू निगेटिव्ह त्याचा रिपोर्ट आलेला आहे. स्टील पेशंटमध्ये काही थोडेफार साइन अँड सिम्पटम्स आहेत आणि पेशंटची परत आधीसारखी restoration of the complete health, म्हणजे आधीसारखी परत हेल्थ येऊपर्यंत जो पिरियड आहे तर त्या पिरियडला आपण कन्व्हल्सन्स पिरियड असं म्हणतो. आणि सेकंड 51 नंबरची जी टर्मिनॉलॉजी आहे मित्रांनो, तर ती आहे मित्रांनो आपली थेरपी. थेरपी म्हणजे काय, मेडिकल ट्रीटमेंट. ओके, जे आपण मेडिकल ट्रीटमेंट घेतोय, RX आपण त्याला म्हणतो, तर त्याला आपण थेरपी असं म्हणत असतो. ओके, तर I hope तुम्हाला सर्वांना ह्या ज्या 51 टर्मिनॉलॉजीज आहेत तर ह्या अंडरस्टँड झाल्या असतील. ओके, ह्या जे लेक्चर आहे, लेक्चर सोबत अटॅचमेंटमध्ये मी या सर्व ज्या टर्मिनॉलॉजीज आहेत तर ह्या तुम्हाला PDF form मध्ये पण प्रोव्हाइड करत आहे मित्रांनो लगेच. ओके, तर लेक्चर झाले असेल तर लेक्चरच्या ह्या ज्या नोट्स आहेत, नोट्स पण लगेच रेडी करा. तर आपलं जे नेक्स्ट जे थर्ड नंबरचं जे लेक्चर असणार आहे तर ते आता आपलं सेल या नेक्स्ट टॉपिकवर असणार आहे, ज्यामध्ये आपण सेलचं ऑर्गनेल्स, त्यानंतर सेलचं जे मेम्ब्रेन आहे ज्यावर 5 मार्कासाठी क्वेश्चन विचारला जातो सेल मेम्ब्रेनवर, तर ते सर्व आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण कव्हर करणार आहे. तर मित्रांनो हे आपलं सेकंड डेमो लेक्चर होतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत बॅच परचेस केलेली नाहीये तर त्यांनी बॅच परचेस करा. ओके, लिमिटेड टाइम पिरियड आहे आणि तुमचे एक्झाम्स पण खूप लवकर येणार आहेत आणि अॅनाटॉमीचा खूप व्हास्ट सिलेबस आहे, खूप सर्व दिवस लागणार आहेत आपल्याला. तुम्ही बघत असाल की आपले 2 दिवस झाले, 2 दिवसामध्ये आपण इंट्रोडक्शन टू अॅनाटॉमी आणि सेकंडमध्ये आता आपण हे जे Clinical terms आहेत तर हे कव्हर केलेत. आणि आपण नेक्स्ट आता जो ऍक्च्युअल सिलेबस आहे रिजनल अॅनाटॉमी आहे, तर आपण अजून 4-5 लेक्चर झाले की आपण ऍक्च्युअल अॅनाटॉमी काय असते, आपण व्हेरियस ऑर्गन्स पार्ट्स त्याचा आपण स्टडी स्टार्ट करणार आहे. सध्या पुरतं हे बेसिकली आहे, बट बेसिक खूप इम्पॉर्टंट आहे. तर I hope तुम्हाला सर्वांना आजचं लेक्चर समजलेलं असेल. काही जर डाऊट जर असेल तर तुम्ही आपलं जे वरती कमेंट सेक्शन जे आहे तर 3 डॉट्स असतील तिथून तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. ओके फ्रेंड्स, तर भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you.